santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे dhananjay munde यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. dhananjay mundeंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आता बराच कालावधी लोटलाय, तरी मंत्रालयातल्या त्यांच्या नावाची पाटी मात्र कायम आहे. त्याचे व्हिडिओ आणि फोटो शेअर करत anjali damania यांनी महायुती सरकारला, फडणवीस सरकारला काही सवाल केलेत. anjali damania यांनी मंत्रालयातला अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्र्यांच्या कार्यालयाबाहेरच्या पाटीचा फोटो सोशल मीडियावरती शेअर केलाय. या पाटीवर धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे यांचं नाव आहे. खाली मंत्री असाही उल्लेख आहे. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी व्हिडिओ पोस्ट करत म्हटलंय की dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि तो स्वीकारला देखील गेलाय. मग अजूनही मंत्रालयात त्यांच्या नावाचं कार्यालय कशासाठी आणि मंत्री म्हणूनही पाटी कशासाठी, असे २ सवाल anjali damania यांनी फडणवीस सरकारला केलेत. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं. वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचे जवळचे संबंध असल्याने सत्ताधारी आणि विरोधी आमदारांकडून dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. santosh deshmukh हत्या प्रकरणातले फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यभर जनक्षोभ उसळला. लोकांकडून हळहळ व्यक्त केली गेली आणि संतापही व्यक्त केला गेला. त्यानंतर dhananjay munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. dhananjay mundeंनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिल्याचं आणि इतर नेत्यांनी म्हटलं. दुसरीकडे dhananjay munde यांनी मात्र राजीनाम्याचं दुसरंच कारण सांगितलं. आपण प्रकृतीच्या कारणामुळे राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांचा राजीनामा झाल्यानंतरही मंत्रालयात त्यांच्या नावाची पाटी अजूनही कायम आहे. त्यावरूनच anjali damania यांनी आक्षेप घेतलाय. दुसरीकडे वाल्मिक कराडबद्दलही anjali damania यांनी भाष्य केलंय. दमानिया म्हणाल्या की मी पहिल्या दिवसापासूनच सांगते की वाल्मिक कराडला आर्थर रोड तुरुंगामध्ये शिफ्ट करा, पण माझं कोणीच ऐकत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. वारंवार त्याची प्रकृती बिघडते वारंवार आणि त्याचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येत असून सुद्धा त्याच्यावर कुठेतरी स्पेशल ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न होतोय का आणि तुरुंगात न ठेवता त्याला इतरत्र हलवण्याचा हा सगळा कट आहे का, असा आमचा संशय आहे, असं anjali damania यांनी म्हटलंय. वाल्मिक कराडला पॅनिक अटॅक आला, त्या संदर्भात anjali damania यांनी TV9शी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे. आता या साऱ्यावरती आणि त्यांनी उपस्थित केलेल्या शंकांवरती, प्रश्नांवरती सरकारकडून काय उत्तर दिलं जातं हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.